नमस्कार, आपल्या सर्वांचं स्पार्क ॲडव्हर्टायझिंगमध्ये सहर्ष स्वागत. आम्ही आपणास एक युनिक असं प्रोडक्ट दाखवत आहोत की ज्यामधून तुमचा व्यवसाय ग्रो करण्यासाठी नक्कीच मदत होईल. आपण कोणत्याही कस्टमरला जर का कॉल केला किंवा समोरून एखादा कॉल आला किंवा मिस कॉल जरी असेल, कोणत्याही प्रकारचा कॉल झाल्यावरती आपलं ॲप्लिकेशन एक काम करत असतं की जसाही आपला कॉल संपेल तर त्यावेळेला आपल्या मोबाईलमधून एक समोरच्या व्यक्तीला एक टेक्स्ट SMS जातो, ज्यामध्ये तुमची व्यवसायाची डिटेल माहिती असते. हे आपल्याला इथे दाखवले आहे. तसंच त्या पद्धतीने सेम व्हॉट्सअपलाही एक मेसेज आपल्या मोबाईलमधून ॲटो जात असतो, जेणेकरून ज्यामध्ये आपण बघू शकता इमेज असते, त्याच्यामध्ये व्हिडिओ किंवा PDF जोडू शकता. तसेच आपल्या व्यवसायाबद्दल डिटेल स्क्रिप्ट देऊ शकतो आपण. यूट्यूबचे व्हिडिओ असतील किंवा सोशल मीडियाच्या कोणत्याही लिंक्स असतील, ह्याही आपण त्यासोबत एक डिजिटल बिझनेस कार्ड बनवून देतो. त्यामध्ये ह्याही सर्व गोष्टी जात असतात. डिजिटल बिझनेस कार्डमध्ये बघाल तर सुरुवातीला लोगो, व्यवसायाबद्दल माहिती, सर्व social media connects, photos, videos असं जी आपली व्यवसायाची माहिती आहे ती सर्व डिटेलमध्ये याच्यामध्ये देता येते. तर आपला व्यवसाय वाढवण्यासाठी नक्कीच आम्हाला संपर्क करा. Spark advertising. Thank you.